नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. खूप छान असा सपोर्ट करताय, असाच सपोर्ट यापुढेही करा. तर आज मी खूप छान अशी काय केलं आहे, वेळ जातो ना खूप, म्हणून मग मी शिक्के घेऊन आलेली आहे. काल मी बा बाहेर गेली तेव्हा शिक्के घेऊन आली. पटकन दिशी आपली अशी रांगोळी तयार होते. काही वेळेस घाईच्या वेळेत हाताने काढायला जमत नाही, तर मी आज फुलाचीच रांगोळी काढली आणि थोडेसेच फुलांच्या पाकळ्या करून थोडंसंच फक्त बाहेर पाण्यात फुलं ठेवून घेतले की जे की मला खूप आवडतात, त्याच्याकडे पाहायलाच खूप आवडतं. त्यामुळे मन अगदी प्रसन्न, घर पण छान प्रसन्न वाटतं आणि बाहेरनं आलेल्या व्यक्तीलाही छान वाटतं म्हणून. त्यानंतर देवघरात आले, देवाची पूजा पोथी आटोपली. पण बघा आज देवघरात तुम्हाला देव दिसत नाही आहे ना, कारण देव आज आमचे आमच्याकडे माझ्या पुतणीचं लग्न आहे, म्हणजे यांच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे, तर टाकते घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे देवघर आज थोडं सुनं सुनं वाटतंय. नंतर मी आज तुम्हाला खूप छान अशी व्हिडिओ दाखवणार आहे, ती म्हणजे लोखंडी तवा आणि लोखंडी कढई कशी वापरायची. तर प्रत्येकजण हल्ले प्रत्येकाला महत्त्व कळलेलं आहे. पूर्वीसारखं निर्लेपची कढई, निर्लेपची तवा कोणी वापरत नाही आता जास्ती. मी तर मी आणलेलं होतं खूप दिवसाचं, पण मला सगळ्यांना दाखवून मगच वापरायला सुरुवात करायची होती. तसं तर आधीची माझी कढई पण मी स्टीलचीच वापरते आणि तवा तर लोखंडीच वापरते. तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओत बघितलंही असेल. तर बघा आणल्या आणल्या त्याला काय असतं, खूप ऑइल असतं वरती. तर काय करायचं आहे आपल्याला, ते ऑइल काढून घ्यायचं आहे. तर ते ऑइल काढण्यासाठी काय करायचं आहे, तारेच्या घासणीने पाच सहा वेळेस आपल्याला साधंच यांनी घासून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी चार पाच तीन चार वेळेस तरी तुम्हाला घासावंच लागेल, त्याशिवाय ते ऑइल निघत नाही. कारण त्यांनी काय केलेलं असतं, त्याला ग्रीस लावलेलं असतं आणि ते ग्रीस निघून जाऊ नये म्हणून ते काय करतात, परत वरतून ऑइल लावतात. ग्रीस लावण्याचं कारण असतं की त्याला गंज चढू नये म्हणून, कारण हे लोक ना विकतात ना त्यावेळेस ते लोखंडी असतं. आणि बघा किती ग्रीस लागलेलं आहे, पूर्ण हाताला माझ्या ग्रीस लागतंय, ते इतक्या लवकर निघत नाही. त्यामुळे आपल्याला तीन चार वेळेस कमीत कमी तरी घासावं लागतं, नंतर ते निघून जातं. पण आपल्याला थोडीशी सुरुवातीला मेहनत घ्यावीच लागते. आणि ते लोक मुद्दामून असं सारखं सारखं लागतं लावतात जोपर्यंत त्यांचं भांडं विकलं जात नाही तोपर्यंत, कारण गंजलेले भांडे तर काही आपण आणणार नाही. आता बघा ग्रीस अजूनही निघतंच आहे. मी कमीत कमी चार ते पाच वेळेस छान असे भांडे ते घासून घेतलेले आहे. नंतर काय करायचं आहे, धुवून स्वच्छ म्हणजे एखाद्या कपड्याला ते पूर्ण कोरडे करून घ्यायचे. खूप चांगला कपडा घेऊ नका, थोडासा खराबच घ्या, कारण तो कपडा नंतर खराब होऊन जातो. अजून पण हाताला माझ्या ग्रीस लागतंच आहे.
पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. गरम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ते गरम केल्यानंतर बघा मी आधी पाणी नाही घातलं, गरम केल्यानंतर मग आपल्याला त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. साधारणतः दो एक दोन ग्लास पाणी आपण घालून घ्यायचे आहेत आणि त्यात मी काय केलेलं आहे मग अर्ध अर्ध लिंबू दोन्ही याच्यात पिळलेलं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काय करायचं आहे असं लिंबू त्यावर घासायचं आहे. त्यामुळे काय होतं, लिंबू घासण्याने काय होतं, जे आंबट असतं ना ते गंज काढायचं काम करत असतं. म्हणजे आपण तो सगळा गंज बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. गरम केल्याने गंज लवकर बाहेर येतो आणि लिंबानी आंबट याने गंज पूर्ण स्वच्छ होऊन जातो. तर बघा मी ते आंबट पाणी असल्यामुळे कढईला असं चारी बाजूनी सगळीकडनं ते आंबट पाणी लावून घेते, म्हणजे गंज लवकर सगळा निघून जाईल आतला म्हणून. आणि चांगलं उकळून घ्यायचंय बघा या पद्धतीने पाणी पूर्ण आपल्याला लिंबू टाकून त्यातच उकळून घ्यायचंय. उकळल्यानंतर मग काय करायचंय, परत थोडासा साबण घ्यायचा आहे तारीच्या घासणीला आणि थोडासा साबण आपल्याला त्यात टाकून ठेवायचा आहे. तुम्ही इथे साबण नाही टाकला तर काय करायचंय, वॉशिंग पावडर टाकली तरी चालेल. आणि गरम असतानाच तुम्हाला जमलं शक्य होत असेल तुमच्याकडनं असं तर थोडंसं चिमट्यात धरून घासून घ्या भांडं. नंतर काय करायचंय, मी कढईला पण सेम तशीच प्रोसेस करून घेतलेली आहे. म्हणजे साबण पण त्याच्यात थोडासा जातो गरम याच्यात आणि एक पाच पाच ते सात मिनटं मी ते गरम पाण्याने तसेच ठेवून दिलेले होते. नंतर परत एकदा स्वच्छ आपल्याला ते भांडे धुवून घ्यायचे आहेत आणि जे आपण गरम पाणी गरम पाणी ते आपण ज्या केलेलं असतं ना ते टाकून द्यायचं आहे. आणि काय करायचं, त्यातलं जे लिंबू आहे ना त्या लिंबाने परत एकदा स्वच्छ घासायचे आहेत. बघा लिंबू किती काळं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. आणि ते लिंबाचं पाण्याचं लिंबाने घासलेलं न धुता काय करायचं आहे, त्याच्यावरतीच आपल्याला परत एकदा तारीच्या घासण्याने स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तवा पण सेम मी तसाच केला. बघा किती लिंबू काळं झालंय. आणि बघा आता स्वच्छ तर झालेले आहे पण अजून आपला गंज निघून गेलेला नाही, म्हणजे आपण त्यावर अजून कुठलाही पदार्थ बनवू शकत नाही, त्यात कढईत पदार्थ बनवू शकत नाही. आता परत एकदा आपल्याला ते कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत, अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत पूर्णपणे. म्हणजे मग परत एकदा आपल्याला त्यात एक प्रोसेस करायची आहे, मग त्याशिवाय आपण ते भांडे वापरू शकत नाही. आता बघा परत एकदा मी गॅसवर ठेवलेलं आहेत कढई पण स्वच्छ कोरडी करून आणि तवा पण. आता काय करायचं आपल्याला, साधारणतः दोन एक एक कांदा असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, सालासह चिरायचा आहे. आणि त्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे तव्याला.
तव्याला तेल लावून घ्यायचं, सगळ्या बाजूने लागता येईल तर मी शक्यतो ब्रशनीच लावलं. तुमच्याकडे जर ब्रश नसेल ना तर तुम्ही जो कांदा चिरायला घेतलेला असेल ना त्या कांद्याने सगळीकडे तेल लावलं तरी चालेल, कांद्याने पण छान तेल लावलं जातं. नंतर काय करायचं, असा सालासहच कांदा चिरायचा आहे आणि पूर्णपणे कढई आणि तवा तेल टाकलेलं असताना खूप तापवून घ्यायचा आहे आणि त्यावरच काय करायचं आहे, तो कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना तो सगळ्या बाजूनी फिरवायचा आहे. बघा आपल्याला या पद्धतीने कढईत पण सगळ्या बाजूनी कांदा असा फिरवून फिरवून भाजायचा आहे आणि भाजायचा पण तो पूर्ण काळं होईपर्यंत भाजायचा आहे. म्हणजे मग काय होईल, कांद्यानी काय होतं, जो लोखंडी वास येतो ना कांद्याच्या वासाने तो उग्र वास जो असतो ना लोखंडाचा, याचा वास एक प्रकारचा लोखंडी याला वास असतो, तर तो वास तो कांद्यामुळे सगळा निघून जातो आणि गंज काढण्यास पण मदत होती. तर बघा आता कांदा पूर्णपणे काळा झालेला आहे, काढून घ्यायचा आहे आपल्याला. मी कढईतला पण कांदा काढून घेतलेला आहे आणि गरम असतानाच परत त्यावर पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, जितकाही काळेपणा असेल ना तो निघून जातो. बघा किती काळं पाणी झालेलं आहे कढईतलं, तर ते पण टाकून द्यायचं आहे आणि परत आपल्याला दोन दोनदा छान असं घासून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. याच्यात थोडीशी मेहनत आपल्याला घ्यावी लागती, पण ही मेहनत आपल्याला फक्त एकदाच सुरुवातीलाच हे भांडे असतानाच घ्यायची आहे. पण हे भांडे वापरल्याने आपल्याला शरीराशी खूप जास्ती फायदा आहे. सध्या निर्लेपचं वगैरे वापरल्यानंतर आपल्याला त्रास होतो, त्यात प्लॅस्टिक असतं आणि पूर्वी हेच सगळे भांडे वापरले जायचे आहेत. आता बघा हाताला अजिबात ऑइल किंवा ग्रीस लागत नाहीये, म्हणजे आता आपलं ऑइल पण पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि ग्रीस पण पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि आपले भांडे स्वच्छ झालेले आहेत. लोखंडाच्या याच्यात कितीच आपल्याला छान असं सत्व मिळतं हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. आता लास्ट प्रोसेस आहे आपली, ती म्हणजे स्वच्छ पुसून घेतल्यानंतर परत एकदा फक्त आतूनच आपल्याला पूर्ण व्यवस्थित अगदी पूर्ण याला तेल परत एकदा लावून घ्यायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मगापेक्षा जास्ती लावून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि मग काय करायचं आहे, हे तेल लावलेले भांडे आपल्याला एक दिवस पूर्ण, तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हात ठेवा आणि तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही घरातच एका बाजूला ठेवले तरी काही हरकत नाही. या पद्धतीने आता आपली ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता एक दिवस पूर्ण ठेवल्यानंतर परत एकदा तारेच्या घासणीने भांडे आपल्याला घासून घ्यायचे आहेत आणि मग वापरायला काहीच हरकत नाही. नंतर मी आहोंसाठी पोळ्या केल्या. आमच्याकडे जरा गरम पोळ्या आवडतात, त्यामुळे मी बाकी सगळा स्वयंपाक आवरून घेते आणि फक्त पोळ्या बाकी ठेवते, कारण मुलाला आणि आहोंना दोघांनाही आमच्याकडे गरम पोळीच आवडते. त्यानंतर माझा उपवास होता, माझा सोमवार असतो, म्हणून मी माझ्यासाठी साबुदाण्याच्या पिठाचं बटाटा छान टाकून थालपीठ केलेलं होतं, तेही एका बाजूला मी लावलेलं होतं बारीक गॅसवर.
अशा पद्धतीने मी आज तुम्हाला खूप छान अशी व्हिडिओ दाखवली आहे. आजचा माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, काही म्हणजे वा तुम्हाला असं वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगत जा. मी पण नवीन नवीन आहे. मागच्या व्लॉगला थोडीशी माझी चूक झालेली होती, त्याबद्दल सॉरी. डबल आवाज गेलेला होता. छान अशी उपवासाची काकडीची भाजी पण मी आज केलेली होती, म्हणजे आहोन नाही झाली आणि मलाही ती उपवासाला झाली. त्यांनाही जेवायला वाढलं. या जेवायला. धन्यवाद.